Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वाढदिवशी पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी केला मृत्यूनंतर अवयव दान करण्याचा संकल्प. तळवडे गावचे सुपुत्र, डीएसपी न्यूजचे संपादक, महाराष्ट्र पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष श्री दत्तात्रय फाळके यांनी मृत्यूनंतर देहदानाचा संकल्प 10 जून 2025 वाढदिवसानिमित्त केला आहे. महायुती सरकारने वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मृत्यूनंतर देहदान करण्याचे आवाहन केले होते. त्यामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी वाढदिवशी मृत्यूनंतर देहदान करण्याचा संकल्प केला आहे. देहाचा श्वास संपला म्हणजे तो नाशवंत होत नाही. मृत्यूनंतर अवयवदानातून अनेकांना नवजीवन मिळू शकते. या भावनेनं प्रेरित होऊन पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी हा निर्णय घेतला आहे. यासाठी पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी ऑनलाईन शासकीय स्तरावरील सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या असून मृत्यूनंतर शरीराचे अवयव गरजू रुग्णांसाठी वापरण्यास परवानगी दिली आहे. अवयवदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा संकल्प महत्त्वाचा ठरला आहे. त्यांच्या या संकल्पामुळे अनेकांना जीवनदान मिळण्यासाठी मदत होईल. डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलच्या सर्व पत्रकार, पदाधिकारी तसेच मित्र व हितचिंतकांना पत्रकार दत्तात्रय फाळके यांचे हे पाऊल प्रेरणा देईल असे विश्वास देखील केला आहे. माणसाचे शरीर नष्ट होते, परंतु त्यांनी केलेल्या अवयवदानातून कायमस्वरूपी त्या व्यक्तीच्या अखेरच्या श्वासापर्यंत जिवंत राहतात, हेच मोठं काम आहे. पत्रकार यांनी आज वाढदिवसाच्या दिवशी अवयवदान करण्याचा संकल्प केल्यामुळे त्यांच्या या संकल्पाचे, सामाजिक उपक्रमाचे विविध स्तरातून अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्यांनी आज वाढदिवसानिमित्त मृत्यूनंतर अवयव दान करून सर्वांनीच जनजागृती करावी असं आवाहन केले आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.